तुळशीच्या लग्नानंतर सर्वत्र लगीनघाई दिसते. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा भाग. लग्नातील सुंदर क्षण कायम लक्षात राहावं यासाठी काही महिने आधीच तयारी सुद्धा केली जाते. नवरा नवरीच्या कपड्यांच्या खरेदीपासून ते अगदी लग्नाच्या हॉलच्या सजावटीपर्यंत सर्वत्र बारकाईने लक्ष दिलं जातं. हल्ली डेस्टिनेशन वेडिंगचं वेड सर्वांमध्ये दिसून येतं, पण काही क्षुल्लक चुकांमुळे हे आयोजन बिघडतं, ज्याचा नंतर पश्चाताप होतो. अशा परिस्थितीत आपल्या बजेटमध्ये बसणारा आणि लग्नासाठी उत्तम असा हॉल किंवा हॉटेल कसं निवडावं, त्यासाठी काय लक्षात घ्यावं हे पाहूयात. नंबर एक, ठिकाण. हॉटेल किंवा हॉलची निवड करताना तुम्हाला सोयीचं जाईल आणि नातेवाईकांनाही पोहोचण्यासाठी सोपं असेल अशा हॉलची निवड करावी. डेस्टिनेशन वेडिंग करत असाल तर लग्नात लहान मुले, वृद्ध येणार असतील तर उंच ठिकाणी, हवामानात वारंवार बदल होणाऱ्या ठिकाणी लग्न करणं महागात पडू शकतं. त्यामुळे हे ठिकाण निवडताना या सर्व गोष्टी लक्षात घ्या. नंबर दोन, खाण्यापिण्याची सोय. हॉटेल किंवा हॉल निवडताना असा हॉल पाहावा जेथे पाहुण्यांची उत्तम सोय होईल. हॉल कॅटरर्स असेल तर नाश्ता आणि जेवणाची चव अवश्य चाखावी. चव चाखताना केवळ चवच नाही तर फूडची गुणवत्ता देखील पाहावी. नंबर तीन, हॉटेल. डेस्टिनेशन वेडिंग करत असाल तर हॉटेल बुक करताना पाहुणे किती येणार आहेत याचा अंदाज बांधून रूम बुक कराव्यात. कोणाचीही गैरसोय होऊ नये यासाठी एखादी रूम एक्स्ट्रा बुक करावी. नंबर चार, बजेट. प्रत्येकाचं बजेट वेगवेगळं असतं, त्यामुळे हॉल बुक करताना तुमचं बजेट नक्की तपासा. हॉटेल बुक करत असाल तर खोल्या आणि डेकोरेशन यांचा शुल्क देखील नक्की तपासावा. नंबर पाच, हॉलचा रिव्ह्यू. हल्ली ऑनलाईन रिव्ह्यू प्रत्येक गोष्टीचा मिळतो, त्यामुळे हॉल बुकिंग करताना रिव्ह्यू नक्की वाचावा. तसेच प्रत्यक्ष भेट द्यायला देखील विसरू नका. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या हे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.